नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदासाठी जी जाहिरात निघाली त्याच्याबद्दल आपण डिटेल्समध्ये माहिती घेतली. परंतु यामध्ये एक जी अट होती की दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्न उत्तीर्ण होतील किंवा प्रथम प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्यासंदर्भात हा व्हिडिओ आहे आणि त्याच्या संदर्भातली माहिती आहे. आता ही आपण या ठिकाणी पाहतो 10 सप्टेंबर 2024चं बृहन्मुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभागातर्फे प्रदर्शित करण्यात आलं आहे. यामध्ये सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसाच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची त्यांना आवश्यकता नाही आणि त्यांचे पुढे अर्ज जे आहेत पुढील प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार. विविध स्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी जे सूचना आल्या त्यावर मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिकेने जो निर्णय घेतला आहे तो खालीलप्रमाणे म्हणजे काय, तर महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक म्हणजेच पूर्वीचं पदनाम लिपिक संवर्गात रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक 20 ऑगस्ट 24 पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. परंतु या भरतीसाठी माध्यमिक शालांत परीक्षा, प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्न उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता लागू होती. परंतु या प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरांवर करण्यात आली. त्यावर सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह निर्णय घेत महानगरपालिकेने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसात भरती प्रक्रिया जी पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. आता याबरोबर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्धपातळीवर सुरू आहे आणि सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदभरती जाहिरात नव्याने व लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. आता जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या 15 दिवसात ही भरती पुन्हा सुरू केली जाणार आणि म्हणजे विशेष म्हणजे अर्ज केलेले उमेदवार ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांनी या ठिकाणी अर्ज करण्याची पुन्हा गरज नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरतीसाठी पात्र धरणे म्हणजे ग्राह्य धरले जाणार आहे. महापालिका प्रशासन या निर्णयावर लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला आणि त्यांना या प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पदाचे जे संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेने भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली. या जागा अर्जप्राप्त उमेदवाराकडून 20 ऑगस्टपासून ऑनलाईन अर्ज करण्यास प्रारंभही या ठिकाणी करण्यात आला होता. आणि त्याची लास्ट डेट जी होती 9 सप्टेंबर 2024 ही होती. दरम्यान या पदासाठी निश्चित केलेल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये उमेदवार म्हणजे जो कॅन्डिडेट आहे त्याची मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावी किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी व तत्सम शाखांचा पदवी असा आणि त्याने प्रथम प्रयत्नात किमान 45% उत्तीर्ण असावा ही अशी अट होती. या शैक्षणिक अर्हतेतील प्रथम प्रयत्नात ही अट या ठिकाणी काढून टाकलेली आहे. अशी सूचना व मागणी विविध स्तरावर केल्यामुळे केली होती आणि सर्वांचा विचार करून हे प्रथम प्रयत्न काढून टाक या संदर्भात सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यानंतर ही भरती प्रक्रिया पुन्हा राबवावी असे निर्देश महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री भूषण गगराणी साहेब यांनी सामान्य प्रशासन विभागाला दिलेली आहे. या निर्देशानुसार महापालिका प्रशासनाकडून कार्यवाही सुरू करण्यात आली आणि शैक्षणिक अर्हतेची सूट अट सुधारून त्यास मान्यता प्राप्त करणे व सुधारित अर्हता समावेश करून त्यानुसार पदभरतीची प्रक्रियाची जाहिरात आहे ती पुन्हा प्रसिद्ध होणार आहे. तसेच अर्हतेनुसार पदभरतीच्या ऑनलाईन प्रक्रियेत देखील उचित तांत्रिक बदल करण्यास सर्व कामं हाती घेण्यात आले आणि ही सर्व कार्य येत्या 15 दिवसाच्या पूर्ण करून या पदभरतीची प्रक्रिया पुन्हा या ठिकाणी सुरू करण्यात येणार. असं असलं तरी या सर्व बदलामुळे आत्तापर्यंतच्या भरती प्रक्रियेत ज्या उमेदवारांनी जे काही अर्ज केले ते त्यांना साशंकता बाळगण्याची गरज नाही आणि नव्याने सुरू होणाऱ्या कार्यकारी पद भरती प्रक्रियेमध्ये त्यांना पुन्हा अर्ज देखील दाखल करण्याची गरज नाही, कारण त्यांचे अर्ज भरती प्रक्रियेमध्ये ग्राह्य धरला असं महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जी आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक यांना जी अट होती प्रथम माध्यमिक शालांत 10वी आणि पदवीच्या प्रथम प्रयत्नात ती अट या ठिकाणी काढून टाकण्यात आली आणि ही पदभरतीची जाहिरात आहे ती पुन्हा सुरू होणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या उमेदवारांनी अगोदर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरले असेल त्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही असं प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच जर या संदर्भात काही समस्या, अडचण किंवा कमेंटमध्ये आपण सांगू शकता. Thank you.